ब्रह्मपुरी-आरमोरी राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात पडलेले खड्डे वाहन चालकांसाठी समस्यांचा विषय बनलेत. मुख्यतः सुसाट वेगाने धावणाऱ्या वाहनांना हे खड्डे लक्षात येत नाहीत, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. रात्रीच्या वेळी दुचाकीने प्रवास करताना मोठा धोका निर्माण झालाय. प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. नॅशनल हायवे नागपूर सार्वजनिक बांधकाम विभागाने या खड्ड्यांची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी आता प्रवाशांकडून केली जाते. आरमोरी ब्रह्मपुरी तीनशे त्रेपन्न डी राष्ट्रीय महामार्गाचे काँक्रिटीकरण सन दोन हजार सतरा मध्ये पूर्ण झाले होते. त्यानंतर काही काळातच या मार्गावर मोठे खड्डे पडलेत, ज्यामुळे वाहन चालकांना गंभीर अडचणींचा सामना करावा लागतोय. दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या स्लिप होऊन अपघात होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे नागपूर सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित खड्ड्यांची दुरुस्ती करून प्रवाशांच्या सुरक्षिततेची चिंता करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
नमस्कार, अ, मी सध्या अ, आरमोरी ब्रह्मपुरी राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रे त्रेपन्न जवळील अ, निलगिरी निलगिरी बारजवळ मी सध्या उभा आहे. अ, खरं तर हा राष्ट्रीय महामार्ग सन दोन हजार सतरामध्ये याचं काम पूर्णत्वास आलं, काँक्रिटीकरण पण झालं, पण गेल्या आठ नऊ वर्षापासून या रस्त्याची डागडुजी करण्यात आली नाही. मुख्यत्वे म्हणजे मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांमुळे नागरिकांचा आणि वाहनधारकाचा जीव मोठ्या प्रमाणात धोक्यात आला आहे. अ, नागपूर विभाग सार्वजनिक अ, नॅशनल हायवे यांना अ, नेहमीच अ, पत्रव्यवहार करण्यात येत आहे बऱ्याच नागरिकांकडून, परंतु अद्याप यांना दुजोरा मिळालेला दिसत नाही आहे. खरं तर रात्रीच्या वेळी प्रवास करताना नागरिकांना या खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे अ, अपघाताची शक्यता अधिक तर बळावली आहे. खरं तर नागपूर विभाग नॅशनल हायवे यांनी त्वरित या खड्ड्याची दुरुस्ती करावी अशी मागणी वाहनधारकांनी या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.
Vinod Donadkar, Star Maharashtra News, Brahmapuri.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.